ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आलास बुबनाळ रस्त्यावर घसरगुंडी, सार्वजनिक बांधकाम खात्याच्या रस्त्या कामाचा बोजवारा. आलास बुबनाळ या मार्गावर गेल्या 6 महिन्यापासून रस्त्याचं काम सुरू आहे. ठेकेदाराच्या दुर्लक्षामुळे पावसाळा सुरू होऊनही रस्ता पूर्ण झाला नसल्याने रस्त्यावरील चिखलामुळे घसरगुंडी निर्माण होऊन अनेक वाहने घसरून पडत असल्याचे चित्र या मार्गावर पाहायला मिळालं आहे. सार्वजनिक बांधकाम खात्याने येथील रस्ता कामाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याने सार्वजनिक बांधकाम खात्याच्या कारभाराविषयी तीव्र संताप व्यक्त केला जातोय.
औरवाड ते आलास दरम्यान रस्त्याचे काम मुख्यमंत्री निधीतून होत असून गेल्या 6 ते 7 महिन्यांपासून या रस्त्याचे काम अत्यंत संथगतीने सुरू आहे. यापूर्वी या परिसरातील नागरिकांनी वेळोवेळी हा रस्ता पावसाळ्यापूर्वी पूर्ण व्हावा अशी मागणी केली होती, पण ठेकेदाराने याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं. सध्या पावसाळा सुरू असल्याने रस्त्यावर चिखल निर्माण झाला असून दुचाकी वाहने घसरून पडत असल्यामुळे अक्षरशः रस्त्याची घसरगुंडी झाली आहे. एकंदरीत या रस्त्यावर चिखल निर्माण झाल्याने अपघात होण्याची दाट शक्यता निर्माण झाली असून सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ या रस्त्याबाबत उपाययोजना कराव्यात, अन्यथा औरवाड फाटा येथे रास्ता रोको आंदोलन करणार असल्याचीही चर्चाही औरवाड, बुबनाळ, आलास येथे ऐकायला मिळत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.